ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी Purandar news channel subscribe करा. हां,
ह्या पाच वर्षात अतिशय दयनीय परिस्थिती जनतेची झालेली. आपण सारखे प्रश्न विचारता, स्वातंत्र्य मिळून काय केलं सरकारने, त्यामध्ये भाजपचं सरकार वाजपेयीच्या काळामध्ये त्यांचंही पाच वर्ष होतं आणि काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार किंवा काँग्रेसचं सरकार बाकीच्या कालावधीमध्ये होतं, त्यावेळी बऱ्यापैकी प्रयत्न त्यांनी सुधारण्याचे केले. एकाएकी काही सगळे जादू होत नाही आणि किती काम केलं ह्याचं मूल्यांकन होण्यापेक्षा किती राहिलं हे नेहमी पत्रकार तुम्ही विचारता, हा तुमचा म्हणजे रोलच आहे आणि तो चांगला आहे. तो पत्रकार म्हणजे समाजाचा तिसरा डोळा आहे. त्यांनी हे उकल केली प्रश्नांची तरच विकास होऊ शकतो. आता फक्त गावापुरतं बोलण्यापेक्षा आमच्या आपल्या विधानसभे मतदारसंघाचं जर सांगायचं झालं तर पाण्याची पुरंदर हवेलीची पाण्याची बिकट परिस्थिती पूर्वीपासूनच नाजूकच आहे आणि पुरंदरला एक सवय आहे की कायम सत्तेच्या विरुद्ध आमदार निवडून द्यायचा आणि म्हणून पाण्याला आसुसलेली ही विधान पुरंदर हवेलीची जनता काहीतरी शिवसेनेचे आमदार त्यांनी मोठ्या आण्याबाका घेतल्या होत्या, पुरंदरचा बारामती करतो, त्यामुळं लोकांनी फसून त्यांना दोन वेळा मतदान केलं.
पुरंदर हवेली.
त्या खात्याचे मंत्री होऊनसुद्धा त्यांना दहा वर्षाच्या कालावधीमध्ये पुरंदरला पाणी देता आलं नाही. त्यामुळं आमदारांच्या कर्तृत्वाविषयी कुणी गप्पा मारूच नाहीत असं माझं तर म्हणणं आहे.
आता निवडणूक खासदारकीची आहे, ताईंचं सांगा.
हां, नाही तुम्ही आमदारांचं बरंच ऐकून घेतलं म्हणून मी सांगतो.
मग सांगा की, सांगा की, काय हरकत नाही.
त्यामुळं जास्त विधानसभा मतदारसंघात आमदाराचा रोल असतो.
हां
खासदार आमचा असा आहे की शहाण्णव टक्के उपस्थिती, सगळ्या खासदारांपेक्षा प्रश्नांची सरबत्ती जास्त केली, परंतु विरोधी पक्षाला तिथं मानाचं स्थान नसल्यामुळं हुकुमशाही सरकार
बाळासाहेब, गाय दिसायला पांढरी, देखणी, एकदम सुंदर आहे, पण दूध जर दिलं नाही तर उपयोग नाही.
दूधही देती देती.
तेच सांगतो मी तुम्हाला की बा बा तुमच्या परिसरात किती निधी आला ते सांगा मला.
तुम्ही डेअरीवाल्याला विचारा किती दूध देतात. आमच्या परिसरात ज्या ज्यावेळी आम्ही निधी मागितला तर मी सरपंच असताना,
दिल्लीहून किती निधी आणला, कोणता प्रकल्प आणलाय सांगा.
आता मी तालुक्याबद्दल गावाबद्दल बोलायचं म्हणजे खूपच छोटं आहे, मी तर तालुक्याबद्दल बोलतोय.
बोला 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 की बोला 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 बोला.
सुप्रियाताईंनी प्रत्येक प्रश्नामध्ये पुरंदर तालुक्याच्या त्यांच्या खासदारकीच्या सहाही विधानसभा मतदारसंघामध्ये अतिशय जी जनतेची काय मागणी असेल, अगदी लहान युवकापासून ते ज्येष्ठांपर्यंत, हे सायकल बिकल हे किरकोळ विषय आहेत, हे विषय काय फारसे विकासाचे नाहीत.
तुम्हीच म्हणताय बघा किरकोळ, आम्ही नाही म्हणलेलं.
हा किरकोळ आहेत, पण परंतु ज्या काही ज्या काही लागतात लोकांसाठी, आता पवारसाहेब कृषी मंत्री होते, त्या संरक्षण मंत्री होते, कृषी पण कृषी मंत्री ज्या वेळेला होते त्यावेळेला पाऊस नाही पडला तरी अनुदान, जादा पाऊस झाला तरी शेतकऱ्यांचं नुकसान झालं म्हणून अनुदान, कृषीच्या साठी लागणारे जे काही यंत्रसामग्री, अवजारे काय असतील, खतं असतील, बी बियाणं असेल, याच्यावर सुद्धा सबसिडी लेस करून किमती होत्या, सरकारने त्या बंद केल्या.
संरक्षण मंत्री होते, मुख्यमंत्री होते. भरपाई दिली. बरोबर बरोबर बरोबर. खरं आहे खरं आहे, अगदी खरं.
त्यामुळं स शेतकऱ्याची जी अवस्था आता खराब झाली, हे सरकार विरोधी स सरकार, शेतकरी विरोधी सरकार हे आलेलं आहे.
शेतकऱ्याच्या फायद्याचं सरकार नाही म्हणलं
केंद्रात
ह्यांना कुठलेही शेतकऱ्याचं शेतक केंद्रातलं शेत राज्यातली तीच परिस्थिती आहे.
केंद्रातलं का राज्यातलं? हां, राज्यात साहेबांनी त्यांना पाठिंबा दिला बिनशर्त.
साहेबांनी पाठिंबा साहेबांनी पाठिंबा नाही, त्यांची काय अवस्था झाली होती, साहेबांच्याकडे ते पाठिंबा मागत होते. पण अहो मग तर मोदी साहेब मोदी साहेब मोदी
अहो निकाल जाहीर व्हायच्या अगोदर साहेबांनी
नाही, तो राज्याचा विक- विचार करून दिला.
साहेब म्हणले मो मा मोदी साहेब तर म्हणले माझ्या बोटाला धरून आले असे स्वतः पंतप्रधान म्हणतात, पण माझ्या बोटाला धरून आलेला माणूस माणूस जर इतका लबाड असेल तर मी इथून पुढं कोणाचंही बोट आता माझं बोट कुणाच्या हातात देणार नाही.
खरंच म्हणलेत ना ते. पंतप्रधान झाल्यानंतर मोदी बारामती मतदारसंघात कुठं आले पहिल्यांदा?
बारामतीला
बारामती. पुरंदरमध्ये आले का?
बारामती आणि पुरंदर हा काय फारसा वेगळा भाग नाही, पन्नास किलोमीटरचं अंतर आहे.
मी काय सांग, अहो बेलसरमध्ये जर पंतप्रधानांना उद्या मी आणलं, मोदींना आणलं किंवा पवारसाहेब पंतप्रधान झाले, सुप्रिया साळी पंतप्रधान झाले, इथे काय एखादा मोठा प्रकल्प आहे का दाखवण्यासारखा?
तुम्ही बेलसरमध्ये येण्यापेक्षा तालुक्यामध्ये मग पुरंदर किंवा बारामती हे एकाच खासदार
हा, पुरंदरमध्ये सांगा मला, पुरंदर तालुक्यात सांगा मला काय एखादं त्यांना दाखवण्यासारखी गोष्ट आहे की हा प्रकल्प पाहिला या इस्रायलचे पंतप्रधान आले की चला इथं ह्या परिसरात आम्ही एक आंतरराष्ट्रीय दर्जाचं काम करू.
ते बारामती आहे.
पुरंदरमध्ये आहे का असं म्हणतो?
पुरंदरमध्ये किती वर्ष विरोधी पक्ष आमदार होता हे तुम्ही मला सांगा, आणि सत्ताधारी आमदार किती वर्ष?
अहो साहेबांना पण चार वेळा मुख्यमंत्री होते, पुरंदरने बारामतीपेक्षा जास्त लीड दिले, दिले का नाही?
हा बरोबर आहे ना, बरोबर आहे. मग तिथल्या आमदाराचं काम आहे की निधी खेचून आणणं.
अहो खासदार दिल्लीचं मी सांगतोय तुम्हाला, आमदाराचं नका काढतो.
हा ठीक आहे, ठीक आहे, खासदार खासदारचं सांगा.
दिल्ली दिल्लीत पवार साहेबांनी, सुप्रियाताईंनी, अजितदादांनी दिल्लीचा निधी आणून एखादा मोठा प्रकल्प केलाय का पुरंदर पुरंदरमध्ये
हां कुठे? पुरंदरमध्ये म्हणण्यापेक्षा त्यांच्या खासदार संघामध्ये, मतदारसंघामध्ये, हा मतदारसंघामध्ये.
मतदारसंघात? हा,
आता तुम्ही म्हणले की इथं शाळा कोणत्या कोणत्या आहेत, आता इंग्लिश मिडियम काढायचं म्हणलं तर विद्यार्थी संख्या तेवढी नाही आहे. मग बारामतीला आता जर कोणी गेलं, आता आम्ही जर इथली जर एखादी मुलगी बारामतीला ॲडमिशन घ्यायला गेली आणि पुरंदरमधल्या किंवा हवेलीमधल्या किंवा कुठल्याही मतदारसंघातल्या तिथल्या कार्यकर्त्यांनी शिफारस केली तर तिला लगेच त्या शारदानगरमध्ये विद्याप्रतिष्ठानमध्ये ॲडमिशन देण्याचं काम हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे किंवा पवारसाहेब असतील, सुप्रियाताई, अजितदादा यांच्या माध्यमातून लगेच होतं.
मगरपट्ट्यात विद्यार्थी संख्या आहे.
त्यांना प्राधान्य दिलं जातं. तिथं आउट ऑफ महाराष्ट्रीयन मुलं शिकत नाहीत जास्त आपल्या.
पुण्यात बारामती हॉस्टेल आहे, पुरंदर हॉस्टेल आहे का?
हां तिथेही बारामती, आता असं आहे सर, बारामती आणि पुरंदर हे दोन्ही खासदार संघातलेच आहेत. आता बारा पुरंदरमध्ये मग पुरंदरचं हे आमदारकाचं आमदाराचं काम आलं.
पुरंदर हॉस्टेल आहे का?
पुरंदरमध्ये आमदार हा कायमच विरोधी पक्ष.
आता मला सांगा, राष्ट्रवादीचा आमदार आपला किती नंबरला राहिलाय?
डॉक्टर दुर्गाडेसारखा चांगला हुशार माणूस दिला, उत्तम वक्ता दिला, चांगले संस्कार असताना माणूस दिला, उच्च शिक्षित दिला.
हा
आणखी कसला उमेदवार द्यायचा होता?
ती मतदार
अशोक टेकवडेंनी एवढी विकासाची कामं दिली, त्यांचं तिकीट तुम्ही कापलं, परत उभं केलं, त्यांचं डिपॉझिट गेलं.
हम्म. हम्म. हम्म.
पवार साहेब राज्यातले देशातले अनेक लोक त्यांना घाबरतात. विलासराव देशमुखला पाडलं, याला पाडलं, याला निवडून आणलं. पुरंदरमध्ये का ते आमदार निवडून आणत नाहीत? विधानसभेला दादा दादाराव, विधानसभेला विजयबापू शिवतारे आणि लोकसभेला पवार साहेब, अजितदादा, सुप्रियाताई. हे गणित बरोबर आहे का चुकीचं आहे?
ह्या ठिकाणी पवार साहेबांनी ज्या ज्यावेळी
जिल्हा परिषद आपली राष्ट्रवादीतनं गेली, पंचायत समिती राष्ट्रवादीतनं गेली.
स्थानिक पुढाऱ्यांची कर्तबगारी असेल ते तर पवार साहेबांनी सुप्रियाताईचा हस्तक्षेप त्यामध्ये नव्हताच.
अहो पवार साहेब आता सुप्रियाताईसाठी मात्र सगळे एकत्र आले तुम्ही, ही वस्तुस्थिती आहे का नाही?
नेत्यासाठी एकत्र येतातच, पण इथली जी स्पर्धा आहे स्थानिक, समजा तुम्ही आणि मी, तर मला मिळावं म्हणून मी माझ्या पद्धतीने क्लुप्त्या करतो आणि तुम्हाला मिळावं म्हणून तुमच्या आपल्या दोघांच्या आपल्या दोघांच्या वादामध्ये भलतंच.
हा, ही हे नेत्याचं काम आहे. दोन बोक्यांची माहिती आहे ना गोष्ट तुम्हाला, तशीच परिस्थिती.
हा, मग तशीच परिस्थिती आहे. मग आज आज मला सांगा, आज राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचं मतदान जर एकत्र केलं तर शिवतारे बापूला पडलेल्या मतदानापेक्षा ते जास्तच आहे. तरीसुद्धा हे दोन्ही पक्ष सत्तेवर नाहीत.
अहो पण हे गणित पहिलीतल्या मुलाला कळतं का नाही?
हा, मग कळतं ना,
पहिलीतल्या मुलाला पाठीवर लिहून दिलं की हे गणित कर ते गणित कर, मग हे सुज्ञ लोकांना का कळत नाही?
मग काय घराघर
पक्षाच्या नेत्यांना तुम्हाला का कळत नाही?
पक्षाच्या नेत्यांना एवढ्या खाली येऊन हे घराघरातली भांडणं मिटवणं एवढं त्यांचं आवडतं.
मग आता कसे येत आहेत? पवार साहेब स्वतः हर्षवर्धन पाटलाकडे गेलेत, अजितदादा स्वतः हर्षवर्धन पाटला गेलेत.
ते नेत्याकडे त्या नेत्याकडे गेले ते,
दरवेळेस लोकसभेला पवार साहेब फक्त शेवटचा दिवस द्यायचे मतदारसंघात.
बरोबर. त्यावेळी त्यांना त्या
आता काल दौंडमध्ये चार मंगल कार्यालयात साहेब बसले, चार. पवार साहेब देशाचे नेते आहेत, लक्षात.
त्याचं कारण सांगतो ना, आता साहेब सत्तेवर नाहीत, त्यामुळं साहेबांना आता वेळ आहे. आणि ज्यावेळी कृषीमंत्री होते त्यावेळी तुमचं जर म्हणणं असेल की साहेब प्रत्येक गावात का नाही गेले, तर आता मोदी जसे पवार कुटुंबावर बोलतात आणि त्यांची मग खिल्ली उडवली जाते की देशाचा पंतप्रधान कुठल्या कुठल्या वाक्य विषयावर बोललं पाहिजे, ते एका कुटुंबावर येतात, याचा अर्थ ते घाबरलेत का काय पवार कुटुंबाला?
हेच मोदींना लागू होतं, ते पवार साहेबांनाही लागू होतो.
पवार साहेबांच्याकडे आता वेळ आहे,
पवार साहेबांनी दादा धोरण सांगितलं, हा बैल म्हातारा झाला, याला यवताचा बाजार. सासवडच्या सभेत काय म्हणले, हे एक जगताप आमदार झालं तर सगळे आम जगताप आमदार होतील.
म्हणजे क्रेज वाढवली जगतापांची.
आणि वाढवली आणि विजय आपलाच आहे.
हा बरोबर आहे ना. जगताप जगताप ते लोकांनी ठरवलं तसं.
नाही नाही लोकांनी गैरअर्थ घेतला त्याचा.
कुठलाही नेता कुठलाही नेता मला सांगा, समजा मला सांगा उद्या माझ्या गावात आमदारकीचं तिकीट समजा हे रणधीर जगतापला किंवा संतोष जगतापला आलं, तर मी ज्या वेळेला तालुक्यात भाषण करायला जाईल त्यावेळेला मी काय सांगणार की विजय हा आपलाच होणार आहे.
मग आता मोदी साहेब पवार साहेबांची क्रेज वाढवतात असं नाही वाटत का?
त्यांचं नाव विजय हे त्यांच्या डोक्यात नव्हतं.
कोणाच्या साहेबांच्या नाही डोक्यात?
सांगतो ना त्याचं कारण, सांगतो ना त्याचं कारण. विरोधी पक्षामध्ये काम करत असताना विरोध जरूर करावा, परंतु त्या विरोधी बोलण्याला माझंही ऐकून घ्या.
या देशात पवार साहेब असा माणूस आहे, लक्षात घ्या. पुरंदरमध्ये कुठलीही जाहीर सभा असू द्या, बाकीचं कोणाच नाही, पवार साहेब समोरच्या जनसमुदायात बसलेल्या किमान दहा लोकांची नावं घेतात. पब्लिकमध्ये बसलेल्या बेलसरमधल्या दोन चार शेतकऱ्यांची नावं सुद्धा त्यांना तोंडपाठ आहेत. सोनवरीचा आमचा तो सोनवरीचा बघा काळे होता एक पागोटेवाला, साहेबांच्या समोर सगळे मोठमोठे मंत्री बसलेले असू द्या, त्या टोकात जरी तो सोनवणीचा काळे बसला तरी साहेब नाव घ्यायचे.
ते त्यांच्या बुद्धीची क्षमता तेवढी बुद्धीची आहे आणि त्यांची कर्तबगारीची धडपडही त्याच प्रमाणात आहे.
साहेबांची एवढी क्षमता आहे, लक्षात घ्या, आहे ना.
पुन्हा साहेबांच्या नंतर एवढा मोठा नेता आपल्या जवळ, एवढ्या आपण भाग्यवान आहोत की पवार साहेबांचे आपण कार्यकर्ते किंवा मतदार आहोत. पवार साहेबांनी एवढा उत्तुंग उंचीचा नेता,
मग त्या साहेबांना तुम्ही विधानसभेला राष्ट्रवादीचा आमदार पाडताय, पंचायत समितीला पाडताय, जिल्हा परिषद, पवार साहेबांना आनंद आहे काय?
ही त्या ही त्या स्थानिक लेवलच्या क्लुप्त्या ज्या आहेत, ह्या पडझडीचं राजकारण तुमच्या आमच्या खुनशीने हे होते आणि त्याची परिणिती मग वरच्या नेतृत्वावर होते. हा
साहेबांसारख्या माणसाला आज एवढं पाय पाय फिरायला लागतं या वयात.
नाही नाही ती त्यांची त्यांची ती काम करण्याची पद्धत आहे. त्यांची त्यांच्यावर काय अशी अवस्था आली नाही की त्यांनी फिरावं, परंतु माझ्या मतदारापर्यंत मी पोचलोच पाहिजे, त्याचं मला दर्शन झालं पाहिजे, माझं त्याला झालं पाहिजे. हा नेतृत्वाचा सर्वांगीण गुण आहे त्यांचा की ह्या निमित्ताने का होईना ते सर्वसामान्य माणसाला भेटायला जातात.
पोचतायत. अगदी बरोबर, अगदी
आ एवढ्या उंचीचा नेता एक आता त्यांनी पाटणच्या त्या कारखान्याच्या सभेच्या वेळेला त्यांचा कोण भीमा गडगे का काय नावाचा मित्र होता, त्याला सुद्धा बोलून घेतलं. हे त्या नेतृत्वाचं मोठेपण आहे. ते काय अशी वाईट परिस्थिती आली म्हणून कुणाकडे जात नाहीत, परंतु त्यांचा आनंद त्यांना एवढ्या दुर्धर आजाराने घेरला असताना सुद्धा, डॉक्टरांनी सांगितलं असताना सुद्धा की तुम्ही आता विश्रांती घ्या, परंतु त्यांचा खरा खुराक ही जनता आहे.
अगदी बरोबर
जनतेमध्ये ते मिसळले की ते आजाराला सुद्धा सापडले नाहीत.
बरोबर. आता आणखी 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 काय बोलायचं बोला.
एवढं मोठं नेतृत्व. आणखी हेच की तालुक्याचा विकास का होत नाही त्याची कारणं मी सांगितली की फक्त एक एक ते दोन वेळा माझ्या कळत्यामध्ये सत्ताधारी आमदार आला असेल, मला वाटतं बहात्तर साली संभाजीराव कुंजीर.
कुंजन निवडून आणला परत त्यांना तिकीट नाही, टेकवडे निवडून आणला परत त्यांना तिकीट नाही.
तो काय करार नसतो, परत परत तिकीट देण्याचा काय करार नसतो.
फक्त यांच्या घरातच तिकीट आहे. सुप्रियाताईला सतत तिकीट, अजितदादाला सतत तिकीट, पार्थलाही तिकीट.
त्यांचं कर्तृत्व तेवढं मोठं आहे, त्यांचं कर्तृत्व आहे, त्यांचे कर्तृत्व मोठं आहे आणि
म्हणजे याचा अर्थ बाकीचे आमदार कर्तृत्ववान नव्हते.
कोणाचं?
त्यांनी फारच नाही.
पार्थचं.
मग आता जुने समजा जुने आपल्या घरात एखादे
मोहिते पाटील घरी बसा, विखे पाटील घरी बसा,
बस सगळ्यांना तिकीट तर देऊ शकत नाहीत ना ते.
हेच सांगतो मी.
त्यांना तिकिटापेक्षा मोठा मान सन्मान मिळाला असता, पण त्यांनी तेवढाही त्यांना तेवढा हे नाही मिळाला, मग त्यांनी ते विचार नाही केला.
पंतप्रधान व्हायचं तर खरं तर पवार साहेबांनी संसदेत जायला पाहिजे.
आता गाव
पार्थ त्यांचा नातू सुद्धा म्हणला की खरं पवार साहेब तुम्ही निवडणूक लढवा.
हां बरोबर आहे, पण साहेब म्हणले मी
ठाकरे सुद्धा सांगतात, शिवसेना सुद्धा सांगती, शिवसेनेचे प्रमुख लोक सुद्धा सांगतायत की महाराष्ट्राचं जर पंतप्रधान व्हायचं असेल तर कोण होईल? आजच्या परिस्थितीत कोणाचं नाव घेतलं जातं?
पवार साहेब हां
त्या पवार साहेबांना तुम्ही संसदेत पाठवलं पाहिजे ना.
ठीक आहे ना, परंतु ज्या वेळेला वस्ताज एखाद्या तालमीचा वस्ताज असेल, त्याचं वय जर वाढलं असेल तर तो ऐका तर आहे ना आहे ना पण वय पण वय तर आहेच.
वय वाढलेला आहे. साहेब म्हटले माझ्या मनगटात दम आहे, डोक्यात दम आहे, मी म्हातारा झालेलो नाही. ते खवळले अजितदादावर.
ते उलट ते आता लहान लहान मुलं तालमीत घेऊन ते वस्ताजपेक्षा कशी चांगली करायची, उद्या पार्थ किंवा रोहित असेल.
आता वस्तादला जर डाव शिकवायला लागल्यात पोरं तर काय उपयोग नाही नाही, चुकीचं आहे.
कोण शिकवतं गावात? चुकीचं आहे तुमचं.
हां,
आता उलट ही कवळी पोरं तालमीत घेऊन ही साहेबांच्याच पावलावर पाऊल देऊन तेवढ्या क्षमतेने पुढं जावीत, हा खरा नेतृत्वाचा दूरदृष्टीचा दृष्टिकोन आहे.
तरुणांना संधी देणे.
त्याचा अर्थ तरुणांना संधी, महिलांना संधी. प्रत्येक वेळी मीच, माझं वय पंच्याहत्तर झालं स किंवा ऐंशी झालं तरी मलाच करा, असं सा आमचं नेतृत्व नाहीच आहे. आता मागच्या ते ते बाकीची तिथली चुळबुळ जी होती ती थांबवण्यासाठी ती एक क्लुप्ती होती.
साहेब म्हणले मी माढ्यात लढतो, ते थांबवण्यास. बर
साहेबांना लढायची हौस नाहीच आहे.
आपल्याला जायचं आहे तिकडं.
हां, ते नसते थांबले. साहेब जर म्हणले नसते मी लढतो, ते हे लढून रक्तबंबाळ होऊन साहेब पुढे आले असते.
बरं, आता मला एक सांगा, खासदार सुप्रियाताई आणि कांचन कुल आपल्या पुरंदर हवेलीत काय परिस्थिती होतील सांगा.
हम्म. कांचन कुल ह्या कोरीपाटी, त्यांच्याबद्दल आपल्याला टीका करण्याचा अधिकारही नाही. त्यांनी कुठल्या कामात कुठं काय केलेलं, त्यांचे मिस्टर हे राहुल कुल माझे मित्रच आहेत.
काय बोलतोय?
हो, त्याच्यामुळं माझं मतदान माझ्या पक्षाकडं, माझं मतदान आता तुमचे माझ्या मैत्रीचे संबंध आहेत.
मग तुमचं मतदान कुठं जाणार? हां हां,
मग तुम्ही मला सांगितलं भाजपला मत द्या, तुम्ही देईल का?
अहो कधी कधी होतं तसं, कधी कधी शेवटच्या दिवशी होतं.
बोटं तोडली तरी देणार नाही, बोटं तोडली तरी देणार नाही. मैत्रीचे संबंध वेगळे आणि राजकीय संबंध वेगळे.
बरं बोला. हां, काय परिस्थिती?
तर कांचन कुल ह्या कोरीपाटी आहे, त्या महिला काही अनुभवी फारशा नाहीत.
हां,
सुभाष अण्णा कुल हे पवार साहेबांचे एक कट्टर समर्थक होते.
अपक्ष निवडून आले ते आणि मुख्यमंत्री व्हायला त्यांनी मदत केली ती.
ते सा त्यावेळी साहेबांनी त्यांना ते अपक्ष निवडून आणलं की अपक्ष निवडून येऊन सुद्धा जवळ केलं, हा सुद्धा त्यावेळचा नेतृत्व नव्हता.
अपक्ष आणलं निवडून, पण अपक्ष निवडून आणण्यात हात होता का त्यांचा?
ते त्यांच्या स्किलवर आले, परंतु त्यांचं प्रेम त्यांच्यावर होतं.
नव्हता ना.
पण पक्षाचे काही प्रोटोकॉल साहेब असे असतात की साहेबांचं म्हणणं असं असतं की जवळचा शोधण्यापेक्षा कर्तृत्ववान माणसं, लांबचा बारा आणि जवळच्याला विरोधी पक्षातल्या माणसांना सुद्धा कधी पवारसाहेबांनी त्रास देण्याचा प्रयत्न केला नाही.
लांबचा बरा.
परंतु एखादी गोष्ट काय महाराष्ट्रात घडली किंवा महाराष्ट्राच्या बाहेर, तर पवार साहेबांचं खातं ओपन आहे, त्या खात्यावर ट्रान्झॅक्शन करून टाकतात लोक. साहेबांनीच केलं असेल हे.
आता इथली परिस्थिती काय सांगा, पुरंदर हवेलीतली.
इथली परिस्थिती म्हणजे कुठली तालुक्याची?
हां
पुरंदर हवेलीमध्ये सुप्रियाताई कमीत कमी म्हणजे त्यांच्या खासदार मतदारसंघामध्ये बारामती लोकसभा मतदार पुरंदर हवेलीमध्ये कमीत कमी माझ्या अंदाजाने ताई चांगल्या प्रकारचं लीड घेतील अशी परिस्थिती आहे.
हां, पुरंदर हवेलीतलं सांगा, किती लीड घेतील
म्हणजे दोन्ही दोन्ही तालुक् दोन्ही तालुक्यात
हवेली, पुरंदर हवेलीचं मिळून किती लीड मिळेल?
तरी तीस चाळीस.
मागच्या वेळेस जानकरांनी सहा हजारांनी माट मागं टाकलं, आता काय राहील?
हो बरोबर आहे, पण ह्या वेळेला तीस पस्तीस हजारांनी ताई पुढे जातील शक अगदी शंभर टक्के.
लीड मिळेल. ओके.
कारण जानकरांचे पाहिले, सगळ्यांचं पाहिले आता, तर त्याच्यामुळं ताई मागच्या वेळेला कमी मताने निवडून तर आल्याच, पण कमी मताने आल्या, हे शल्य आपल्याला आहे.
कोणाच्या जीवा आले निवडून? हर्षवर्धन पाटील, अनंतराव थोपटे हे काँग्रेसचे लोक आहेत.
ती काँग्रेसची लोक म्हणजे काँग्रेस
आत्ता काय परिस्थिती आहे? राष्ट्रवादीचे फक्त दोन आमदार आहेत, दत्तामामा भरणे आणि सु अजितदादा.
बरोबर आहे, दत्तामामा भरणे आणि अजितदादा.
थोपटे साहेब काँग्रेसचे आहेत, संजय जगताप काँग्रेसचे आहेत,
हां
खडकवासला बी जे पीचा आहे आणि इकडं रासपाचा आमदार आहे.
हो, रासप
म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये फक्त दोन राष्ट्रवादीचे आमदार आहेत.
बरोबर.
काँग्रेसचे अनंतराव थोपटे साहेब आहेत, तिथं त्यांचा मुलगा आमदार आहे.
हो बरोबर.
संजय जगताप, हर्षवर्धन पाटील आणि थोपटे साहेब हे काँग्रेसची ताकद आहे, त्यांनी वेळोवेळी दाखवलेली आहे.
आणि काँग्रेसचे आहेत, बरोबर बरोबर.
मग आता ही काय गणित कसं तुम्ही सोडवणार?
आता तीच माणसं तेही पोळलेले आहेत भाजप सरकारला. त्यांनाही माहिती आहे आता की काँग्रेस राष्ट्रवादी एकत्र आल्याशिवाय, आणि राष्ट्रवादीकडून पोळलेले नाहीत तेच.
ते काँ राष्ट्रवादीकडून बी पडलेत ना, हर्षवर्धनला कोणी पाडलं?
आता हे बघा, अजित हर्षवर्धन
नाही, विरो सेपरेट लढले होते सगळे.
लोकसभेला ताईंचं काम केलं का नाही मागच्या वेळेस त्यांनी?
केलं की हर्षवर्धन
सेपरेट लढले होते, सेपरेट लढले होते.
ती सेपरेट इलेक्शन होती चारी पक्षाची.
पाटील हर्षवर्धन पाटील बरेच वेळा अपक्ष निवडून आले
हां,
एकच झालं पाहिजे.
आणि ते कधी काँग्रेसच्या चिन्हावर लढले नाही ना. मग त्यावेळेला ज्या काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस फारशी वेगळी नाहीच आहे, एकच आहे.
एकच आहेत,
साहेब आता काँग्रेसमधून बाहेर पडले म्हणून एक राष्ट्रवादी निर्माण झाली, पण हे मूळचं सगळे विचार आहेत किंवा ही सगळी विचारधारा काँग्रेसचीच आहे.
एक विचारधारा आहे,
आणि काँग्रेसची बरेच दिवस सत्ता असल्यामुळं थोडंसं थोडंसं लोकांनी एक बदल करण्याचं ठरवलं की यांच्यापेक्षा कोण प्रगती करू शकतो का, पण तो भ्रमनिरास लोकांचा झाल्यामुळं लोकही आता पूर्णपणे जमिनीवर आणि नेतेसुद्धा सत्तेपासून बाजूला गेल्यामुळं हे दोन्हीचा समन्वय होऊन आता निश्चितपणे काँग्रेस राष्ट्रवादीची सत्ता महाराष्ट्रात तर नक्कीच येईल.
जमिनीवालेत देशात
देशात मोदींचं सरकार मुळीच म्हणजे त्रिशंकू होण्याची दाट शक्यता आहे.
कोणाचं येईल? कोण पंतप्रधान होईल मग त्रिशंकू झाल्यावर?
त्रिशंकू झाल्यानंतर त्या तिन्ही लोकांचं मत मोदींना पंतप्रधान करू नका असंच येईल, दुसरं कुणालाही करा. मोदी हे फेकू पंतप्रधान आहेत, त्यांच्याकडचं भाषण ऐकल्यानंतर तुम्ही आणि मी मला सुद्धा भुरळ पडू शकते. परंतु वस्तुस्थिती पाच वर्षामध्ये मोदी सरकारने आश्वासनाच्या पावसाशिवाय कुठलाही पाऊस पडलेला नाही. त्यामुळं मोदी सरकारला तर त्रिशंकूमध्ये मोदींना पंतप्रधान करा असं तीन त्रिशंकूमधले कुणीही म्हणणार नाही, पंतप्रधान निश्चित बदलेल.
ओके, धन्यवाद.
तिकडं भाजपचे.